नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक तीर्थस्नान म्हणून ओळख असलेल्या आंबेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र भीमाशंकरला महाशिवरात्री निमित्त भाविकांनी आज पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्याचं दिसून आलंय. भाविकांनी भीमाशंकराचा परिसर फुलून गेला होता. यावेळी पुण्याचे जिल्हाधिकारी आणि स्थानिक नेत्यांच्या हस्ते अभिषेक व महापूजा संपन्न झाली आहे. दर्शनासाठी भाविकांची गर्दी प्रचंड झाली होती.
शंकराकडे मागणं मागितलं.
प्रथम महाशिवरात्रीच्या सर्व राज्यातल्या आणि देशातल्या भाविकांना मनापासून शुभेच्छा. पूजा पार पडली आणि एकच संकल्प केलेला आहे की हे जे भीमाशंकर परिसर विकास आराखड्याचं जे काम आहे, हे काम लवकरात लवकर आमच्या हातून आणि सरकारच्या माध्यमातून पूर्ण व्हावं अशा प्रकारची प्रार्थना मी श्री क्षेत्र भीमाशंकराकडे केलेली आहे.
आजही खरं तर या भीमाशंकर परिसरात पाण्याचा प्रश्न आजही होतो, निर्माण होतो, परंतु पाण्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही.
त्याचं कारण आहे, कारण इथं तीन कायदे लागू होतात. एक फॉरेस्टचा कायदा आहे, एक अभयारण्याचा कायदा आहे आणि इकोसेन्सिटिव्ह झोनचा कायदा आहे. या तीन कायद्याच्या मुळं ज्या वेगळ्या वेगळ्या अथॉरिटीची परवानगी घ्यावी लागते त्याच्यामध्ये अनेक अडथळे होतात, म्हणून सगळ्या योजना आखलेल्या असताना सुद्धा त्या पूर्ण करायला वेळ लागतो.
काय प्रार्थना केली, काय मागितलं बाप्पाकडे?
बाप्पाकडे काही मागायचं नसतं, फक्त बाप्पाला नमस्कार करून बाप्पाकडं आशीर्वाद मागायचा असतो.
मार्चच्या जवळपास फेब्रुवारी संपत आल्या, मार्चच्या पहिल्या काही आठवड्यातच अशी पाण्याची परिस्थिती वाटेल की राज्यात अनेक ठिकाणी आज दुष्काळाची परिस्थिती जाणवली.
ती परिस्थिती खरी आहे की यावेळेला चांगला पाऊस पडून सुद्धा सर्वत्र पाण्याचे साठे कमी होत आहेत आणि त्याचा परिणाम कदाचित दुष्काळी परिस्थितीमध्ये होऊ शकतो. परंतु बघू, आम्ही लक्ष ठेवून आहोत. ज्या ज्या गावाला पिण्याचं पाणी कुठं कमी पडेल ते पिण्याचं पाणी पोचवण्याचं काम आम्ही करू.
आपल्या भागातही टंचाई जाणवली, कारण की फेब्रुवारीतच पारा हा 35च्या पुढे गेलेला आहे.
आता हे ग्लोबल वॉर्मिंग आहे, जगभर आहे. जे थंड देश आहेत त्या थंड देशात सुद्धा आता आपल्याला गरमी तिथं दिसायला लागलेली आहे. 40पर्यंत त्याच्या पुढं सुद्धा हा पारा गेलेला आहे आणि सर्वत्र हे वातावरणाच्या बदलामुळं हीच परिस्थिती आहे.
साहेब, 10वी 12वीचे पेपर सुरू आहे, मात्र या पेपर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.